मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
नमस्कार मंडळी. परगावला जाताना माझा एक छंद आहे. रस्त्यात दिसणाऱ्या ट्रकच्या गाड्यांच्या मागे एखादं वाक्य लिहिलेलं दिसतं, ते वाचण्याचा. मग त्यात आईवडिलांचा आशीर्वाद, अण्णा, दादा, अप्पा असे अनेक नातेवाईकांचा पण आशीर्वाद असतो. कधीकधी नुसतीच नावं लिहिलेली असतात. बहुधा ती घरातल्या मुलांची असावीत असा एक माझा आपला अंदाज. कधी एखादी वाट पाहणारी सुंदरी पण चितारलेली दिसते, तर कधी नुसतेच सुंदर डोळे, ते आपल्याकडे रोखून पाहतायत असं वाटतं. प्रवासात ही सगळी वाक्य बरेच करमणूक करून जातात. एक वाक्य होतं, टच में रहने का, टच नाही करने का. मला खूप मजा वाटली. टच या शब्दाचा किती सुंदर अनुप्रास झाला होता. काही वर्षापूर्वी सगळ्या ट्रकवरती मेरा भारत महान हे लिहिलेलं दिसायचं. काय कंपल्शन होतं की काय कोणास ठाऊक. किंवा जलने वाला तेरा मुंह काला हे तर अगदी पेटंट वाक्य असायचं. सध्या नाही दिसत ते फारसं. काही वेळा वेट फॉर साईड, शेवटी नशीब अशी पण वाक्य असतात. मागे एका वाक्याने मात्र मला फार विचारात पडलं. ते होतं, दोष तुझ्या सौंदर्याचा. मला आधी कळेच ना या व्यक्तीला नक्की काय म्हणायचंय. सौंदर्याला का दोष द्यायचा? सौंदर्याने प्रसन्नता येते, मनाला छान वाटतं. मग इथे सौंदर्यामुळे असं काय घडलं? जगात खूप सुंदर गोष्टी आहेत, मग प्रत्येकच गोष्टीचा आपण हव्यास धरतो का? की ते सौंदर्य पाहून या व्यक्तीचा तोल गेला? पण सौंदर्य तसंच आहे, तोल त्या व्यक्तीचा गेला. मग दोष त्या व्यक्तीचा की सौंदर्याचा? म्हणजे दुसऱ्यावर दोष ढकलून आपण नामार निराळं राहणं म्हणतात ते हेच की काय? स्वभाव गुण समाजाला घातकच म्हणायचा हा. यातून सौंदर्याकडे निर्मळ मनाने पाहणं शक्यच होणार नाही. दृष्टी तशी सृष्टी म्हणतात. नजर नाही नजरिया बदलो म्हणतात. म्हणजेच त्या सौंदर्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला गेला पाहिजे. खरं तर कोणाला कुठलं सौंदर्य भुरळ घालेल कोणी सांगू शकत नाही. कुणाला धोधो वाहणारं पाणी, तर कुणाला सूर, तर कुणाला मूर्ती, तर कुणाला तो सावळा सुंदरच भुरळ घालतो. आणि त्या सावळ्यासाठी लोक वेडे होतात.
पिसं म्हणजे भूत लागलं म्हणतात. हा दोष त्या सावळ्याचा थोडीच आहे. जेव्हा निर्मळ मनाने सौंदर्य पाहिलं जातं तेव्हाच तर नामदेव महाराजांच्या ओठावर येतं, रूपे सुंदर सावळा गे माई, सावळा गे माई.
नमस्कार मंडळी, मनमोर कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतोय हे तुमच्या लाईक आणि शेअर्सवरनं मला कळतंय. मंडळी, तुम्हाला आवडलेला हा कार्यक्रम फक्त तुमच्यापुरता न ठेवता तुमच्या मित्रमैत्रिणींनाही तुम्ही पाठवा. आणि हो, माझं चॅनल मनमोर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळेल. धन्यवाद.